तर मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण हा उपक्रम दर दिवशी चालवण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना या मंडीची जी अपडेट आहे, सध्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे ती बघायला भेटते. तर मित्रांनो, याला आपला सपोर्ट पण चांगला येतो मित्रांनो, तर जास्तीत जास्त आपण लाईक करत चला, जेणेकरून आम्हाला पण रोज येऊन इथं व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटते. आणि आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा, जेणेकरून या मंडीची <coughs> दर दिवशीची अपडेट आपल्याला सांगण्याचा प्रयत्न होईल. मित्रांनो बघा, आता सध्या वाजलेले आहे 4 वाजून 40 मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख 4 ऑगस्ट 2025. सध्या मिरची मार्केटचे काय भाव चालू आहे आपण मार्ग याच्यामध्ये जाणून घेऊया, व्यापाऱ्याशी विचारून. आता सध्या 4 वाजून 40 मिनिटाचे काय भाव आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर, आपलं नाव काय?
अमोल लक्कस.
अमोल लक्कस. कोणाचा काटा आहे?
रईस शेठ.
रईस शेख. बरं, आता सध्या 4 वाजून 40 मिनटं झालेले आहे, तर स्टार्टिंगमध्ये जसं बाजार ओपन झाला होता तर G4चे काय भाव होते?
34-35 रुपये होते.
34-35 रुपये. आणि सध्या आता काय भाव बरं आता?
आता 2-3 रुपये वाढलेले आहे.
2-3 रुपये वाढे, म्हणजे एक 35 ते कुठपर्यंत चालली तसं 35-36पर्यंत.
35, 36, 37.
बरं, कसं वाटतं बरं आज आवक कशी वाटते?
आज कमी झाली आवक.
कमी झाली थोडी, त्यामुळे थोडंफार 1-2 रुपयात वाढ झालेली आहे का अजून वाटतं का बरं?
हा, वाढ झाली त्याच्यामुळे.
आज आशंका काय, आज अजून थोडीफार वाढ होऊ शकते अजून संध्याकाळपर्यंत
आवक कमी झाली अजून तर वाढू शकते भाव.
वाढू शकते किंवा आवक वाढ 40पर्यंत जाऊ शकते किंवा साधारणतः <coughs> वाढ आली तर मग
40पर्यंत जाऊ शकते आज. नाही, मग जे स्थिर आहे ते राहीन.
स्थिर राहील.
हा, 36 रुपयापर्यंत.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, सध्या म्हणजे मार्केट चालू झालं होतं त्या टायमाला 34 रुपयापर्यंत भाव होतं आणि आता सध्या काय झालेलं आहे, 1-2 रुपयात मालाची जी आवक आहे ती सध्या कमी झालेली आहे, त्यामुळं भावामध्ये पण काय होतंय, 1-2 रुपयात वाढ सध्या जाणवते. म्हणजे एक 35 ते 36 रुपयापर्यंत सध्या घेण्यात येते, पण जसं सांगता येत नाही, कारण शेवटी मार्केट मालाच्या 1-2 रुपये वाढू किंवा कमी पण होऊ शकते. पण सध्याची जी कंडिशन आहे आपल्याला असं वाटतं सध्या आज मार्केटमध्ये थोडंसं मालाची कमी आहे, त्यामुळं आशंका अशी वर्तवली जाते व्यापाऱ्याकडून की 1-2 रुपयात अजून वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, बाकीचे जे माल आहे आपल्याला दुसऱ्या मालाचे मी भाव मंडीमध्ये सगळं भाव घेऊन आपण चेक केलेलं आहे. तर बघा, शिमलाचे जे भाव आहे सध्याचे हे 20 ते पासून 35 ते 30 रुपयापर्यंत घेण्यात आलेले आहे आज. आणि पिकाडोर जी मिरची मित्रांनो ते 20 रुपयेपासून 25 रुपयापर्यंत पिकाडोर घेण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरीचे आजचे 45 रुपये बाजार आहे, 45 ते 48 रुपयापर्यंत सध्या ज्वेलरी मार्केटमध्ये घेतले जाते. त्यानंतर मित्रांनो बळीराम हे 26 ते 30 रुपये पर्यंत सध्या बळीराम म्हणजे मालाची क्वालिटी बघून सध्या घेतली जाते मित्रांनो. आणि G4चे आपण बाजार आपल्याला दाखवले ते स्टार्टिंगमध्ये 34-35 रुपये होते, 1-2 रुपयात वाढ आता थोडीफार जाणवते, कारण मार्केटमध्ये आवक आता सध्या कमी वाटते आपल्याला. एक 36 रुपये सध्या 4.40चे भाव आहे, पुढं वाढू पण शकता, कमी पण होऊ शकता. त्यानंतर मित्रांनो वालचे जे भाव आहे आज थोडेसे वालमध्ये वाढलेला आहे, कारण आज 22 रुपयापर्यंत वाल गेलेला आहे. त्यानंतर पोपट घेवडा आहे, काही ठिकाणी 32 रुपये पण घेण्यात आला, काही ठिकाणी 35 रुपयापर्यंत पण गेलेला आहे. त्यानंतर गोबीचे जे भाव मित्रांनो ते 8 ते 10 आणि 12 रुपयापर्यंत गोबीचे भाव आहेत. त्यानंतर मित्रांनो दुसरा आपला गवारचे पण आज 40 रुपये भाव गेलेले आहे. मित्रांनो, अशीच रोज अपडेट पाहण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांचा फायदा होईल मित्रांनो. जास्तीत जास्त लाईक करत चला. त्यानंतर आता आम्ही म्हणजे जे परराज्यातून आपल्याकडं कमेंट येत आहेत त्यांच्याकरता हिंदीमध्ये भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तो दोस्तों, अभी जो भाव चल रहे हैं पिंपलगांव मंडी सॉरी पिंपळगाव मिर्ची मार्केट के, वो अभी शिमला के 20 से 30 रुपए के अंदर जो भाव चल रहे हैं, 20 से 30 या अच्छी क्वालिटी के हिसाब से 35 रुपए की भी थोड़े पर भाव है. उसके बाद जो मिर्ची होती है अपनी पिकाडोर, पिकाडोर के जो भाव अभी चल रहे हैं 25 से 20 रुपए के दरमियान पिकाडोर ली जा रही है. और ज्वेलरी आज 45 से 48 रुपये तक ली गई. उसके बाद बळीराम मिर्ची जो होती है वो 26 से 30 रुपये के दरमियान ली जा रही है. और अरमार के जो भाव है 31 से 32 रुपये के है. और g4 के अभी स्टार्टिंग में मार्केट एक 34 रुपये था, लेकिन अभी धीरे धीरे बढ़ के 35-36 तक जा रहा है. और जो वाल होता है दोस्तों, वाल के भाव 30 रुपये तक है. उसके बाद पोपट घेवड़ा वो सॉरी, इस मंडी में क्या हो चुका है, अभी थोड़ी बारिश कमी है, इसलिए जो मिर्ची की वजह से धूल में तेज़ी पन आई है, छिकी आ रही है, सॉरी. उसके बाद पोपट घेवड़ा जो है वो 35 से 32 रुपये तक लिया जा रहा है. और गोभी जो फ्लावर आपका कमेंट होता है जो 8 से 10, 10 से 12 रुपये के दरमियान लिया जा रहा है. और गवार के जो भाव है दोस्तों, आज हमारे यहाँ 40 रुपये तक गवार गया है. तर मित्रांनो, अशीच रोज अपडेट पाहण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मंडीचे आपल्याला दर दिवशी अपडेट भेटत राहील. तर उद्या पुन्हा भेटूया. जसं पण या मंडीचे मार्केट ओपन होतात तसं आपण या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तर उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.